Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साड्या आणि ब्लाऊजमध्ये सततच नवनवीन ट्रेंड हे आपल्याला बघायला मिळतात. साडीतील ग्लॅमरस आणि ॲट्रॅक्टिव्ह लुकसाठी साडीवरील ब्लाऊज हा देखील तितकाच आकर्षक पॅटर्नचा असावा लागतो. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असणाऱ्या बनारसी सिल्क ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बनारसी सिल्क फॅब्रिक हे एक विलासी आणि अतिशय पॉप्युलर फॅब्रिक आहे, ज्यामध्ये एलिगेन्स आणि क्लासीनेस आहे. सध्या असे मीना बनारसी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. एल्बो स्लीव्ज पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज असून गोल्डन जरी वेविंगमध्ये आहे. ब्लाऊजवर केलेले मल्टी कलर मीना वर्क ब्लाऊजवर खूपच आकर्षक आणि उठून दिसत आहे. ब्लाऊजचा फ्रंट नेक हा व्ही नेकमध्ये असून बॅक बोट नेकचा आहे. हे असे ब्लाऊज तुमच्या ज्या खूप भारी किंवा सोलिड प्लेन साड्या आहेत त्यासाठी योग्य आहेत. टिश्यू सिल्क साड्यावर तर असे ब्लाऊज खूपच सुंदर दिसतात. शिवाय अशा उपाडा सिल्क साड्यावरही हे ब्लाऊज तुम्ही घालू शकता. हे असे ब्लाऊज तुमच्या साडीला नक्कीच हायलाईट करू शकते. सिंपल प्रिन्सेस कट आणि सब्यसाची स्टाईलचे असे ब्लाऊज उपलब्ध आहेत. या बनारसी ब्लाऊजमध्ये गोल्डन, सिल्वर किंवा इतर रंगाच्या धाग्यांचे काम केले जाते. त्यामुळे तुमच्या साडीच्या थीमनुसार असे ब्लाऊज तुम्ही तुमच्या अनेक साड्यांवर पेअर करू शकता. या बनारसी ब्लाऊजच्या कलर्स आणि डिझाईन्समध्ये तुम्हाला अनेक व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. यामध्ये बनारसी सिल्कचे असे फॅन्सी बेल्ट ब्लाऊजही खूपच स्टायलिश आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. झिगझॅग सिल्वर जरी पॅटर्नचा ब्लाऊज छोट्या मोठ्या प्रसंगी किंवा सिंपल साड्यावर तुम्ही जोडू शकता. पार्टीवेअर साड्यावर देखील हा ब्लाऊज तुम्ही कॅरी करू शकता. जर तुम्ही स्लीवलेस पॅटर्नचा ब्लाऊज घालत असाल तर असे ट्रेंडी स्टायलिश लुकचे सब्यसाची पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. प्लेन साड्यांवर तसेच काठपदराच्या साडीवर असे ब्लाऊज घालून तुम्ही मॉडर्न आणि क्लासी लुक मिळवू शकता. यामध्ये असे मल्टी कलर फॅन्सी वर्कचे ब्लाऊज देखील आहेत. या ब्लाऊजला फॅन्सी बोलटकनचे वर्क असल्याने हा ब्लाऊज तुमच्या साडीला अधिक आकर्षक बनवेल. त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या कपड्यांमध्ये हॉल्टर स्टाईलचे ब्लाऊज पाहिले असतील, पण बनारसी फॅब्रिकचा विचार केल्यास बॅक हुक पॅटर्न असलेला हॉल्टर ब्लाऊज नक्कीच लक्ष वेधून घेईल. हे ब्लाऊज डिझाईन खूपच सुंदर आहे. असे ब्लाऊज तुम्ही सोलिड प्लेन साड्यांसोबत जोडू शकता. हे बनारसी ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा कापड घेऊन शिवून घेऊ शकता. जर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेणार असाल तर 400 रुपयांपासून 750 रुपयांच्या रेंजमध्ये असे ब्लाऊज उपलब्ध आहेत. आणि बनारसी ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर 150 ते 200 रुपयांमध्ये असे ब्लाऊज तुम्हाला पीस मिळतील. तर मैत्रीण, तुमच्याकडे एकही अजूनही बनारसी ब्लाऊज नसेल तर या ब्लाऊजमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता, कारण हा ब्लाऊज तुम्ही तुमच्या अनेक साड्यांवर घालू शकता आणि रिच आणि क्लासी लुक साडीमध्ये मिळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.